माय माझा भाऊ आलाय वाटते.
आलं वाटते दलिंदर. चार चार रोज झालं की फक्कत बहिणीच्या घरला. काय पुरून ठेवलाय गड्डा, काय नाही की.
बरी आहेस की अक्का?
हा बरी हाव, तू बरं आहेस की?
हा बरा.
ये आणखीन बरी आहेस की?
हा अक्का, बरे आहेत बरे आहेत.
हा बस बस.
बरं, राम राम दाजी.
राम राम.
बरे आहो की?
बरा हो बापू, बस.
भाऊ चहा पितोस की जेवणच करतोस?
नाही अक्का, थोडं काहीतरी खायला कर. दाजी कसे बी खर्च करणारच आहेत मला. हा काय दाजी, काय खर्चा पाणी करते की नाही?
काय बी खर्चा नाही, खर्चा नाही आणि माती नाही.
हा, थोडं करा की.
काय बी नाही रे खर्चा.
अहो दाजी, तुम्ही करणार करणार, मी करतो. इंग तुमच्यासाठी, इंग बघा की काय आणलो. हा, हा, बघा.
माय चल, मी गिलास पुढे ऐक, मी गिलास घेऊन येतो, चकना मी घेऊन येतो.
जाऊ जाऊ. हा, जाऊ दे जाऊ दे.
बहिणीला सांग नको, तिला घराबाहेर काढतो.
हा, सांगा सांगा. हा हा,
मायच्या तुला सांग, मायला मेवणे राहत असले.
जाऊ.
किती बसू, आडवं आडवं जाऊन बसू.
हा, जमते जमते.
बहिणी सांग नको. हा चल चल.
हा, सांगा सांगा सांगा.
हा थांबा.
कुठं चालले आहे त्याला घेऊन?
आ, कुठं बी नाही, जरा सानूला बिस्किट पुडा घेऊन येता खायला.
<laughs> No, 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 no. <laughs>